करमाडमध्ये व्यापाऱ्याला मारहाण, गळ्याला चाकू लावून रोकड लंपास. दिनांक दोन जून दोन हजार पंचवीस. करमाड गावात मध्यरात्री एक धक्कादायक घटना घडली आहे. करमाड येथील बंगला परिसरात असलेल्या श्रीनिधी फॅशन कापड दुकानात चार चोरट्यांनी मध्यरात्री सुमारे बारा वाजून पंचेचाळीस मिनिटांनी प्रवेश केला. दुकानातील विजय गणेशराव उकरडे यांना त्यांनी अडवून चापटबुक्क्यांनी मारहाण केली आणि गळ्यावर चाकू ठेवत जीवे मारण्याची धमकी दिली. या भीषण घटनेदरम्यान चोरट्यांनी फिर्यादीच्या खिशातील दोन हजार रुपये रोख रक्कम आणि दुकानातील गल्ल्यातील पाचशे रुपये चिल्लर असे एकूण दोन हजार पाचशे रुपये जबरदस्तीने लंपास केले. या प्रकरणी करमाड पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला असून दोन आरोपींची नावे समोर आली आहेत. कृष्णा नारायण भोसले राहणार बेलगाव, तालुका नेवासा आणि उमेश हरसिंग भोसले राहणार नेवासा फाटा. अन्य दोन आरोपी अद्याप अज्ञात असून त्यांचा शोध सुरू आहे. घटनेची माहिती मिळताच करमाड पोलीस ठाण्याचे सहाय्यक पोलीस निरीक्षक प्रताप नवघरे यांनी तात्काळ घटनास्थळी भेट देत पाहणी केली. पुढील तपास पोलीस उपनिरीक्षक चौरे यांच्या मार्गदर्शनाखाली सुरू आहे.